नमस्कार, Matheran Kattaमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण जातोय माथेरानच्या वेताळेश्वर मंदिरामध्ये. तुम्ही पाहताय की हे अमन लॉज स्टेशन आहे आणि या ठिकाणी पाहताय की नेरळ माथेरान ही आता टॉय ट्रेन माझ्या मागे अ, माथेरानच्या दिशेने चाललेली आहे आणि हा ज- हा जो रूट आहे तो नेरळच्या दिशेने जातो आणि याच रूटवरती तुम्ही हा माथेरानचा एम जी रोड आहे जो दस्तुरी पार्किंगच्या दिशेला जातो आणि त्याच्या मधोमध बराबर ही छोटीशी पायवाट आहे. या पायवाटेच्या साहाय्याने आपण त्या मंदिराकडे जातोय. कशा पद्धतीने ते मंदिर आहे, अगदी निसर्गाच्या सानिध्यातलं हे महादेवाचं मंदिर, अ, ज्या ठिकाणी आज अ, एक अ, सोहळा संपन्न होतोय, अभिषेक सोहळा, ते सर्व माथेरानकर जे गावकरी आहेत ते त्या ठिकाणी जातात आणि भक्तिभावाने हा अभिषेक सोहळा साजरा करत असतात. तर चला तर जाऊया आपण अ, महादेवाच्या मंदिराला, म्हणजेच वेताळेश्वराला. खरं तर माथेरानमधला हा एक पिकनिक स्पॉट आहे आणि अ, तुम्ही जर पाहिलं तर जंगल सफारी आणि त्याच्यातला जो रोमांच, अ, जो थरार आहे तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. म्हणजे कसं अ, का दगडीतनं काट्याकुटीतनं रस्ता काढत आपला या देवळाच्या दिशेने, या मंदिराच्या दिशेने हे भाविक चाललेले आहेत. तुम्ही पाहताय की ही जी आहे ती पाण्याची टाकी आहे. फॉरेस्टच्या म्हणजे फॉरेस्टच्या माध्यमातून ही टाकी बसवलेली आणि त्यावेळेला या टाकीमध्ये मासे असायचे, अ, वेगवेगळ्या प्रकारचे रंगीबिरंगी मासे सोडलेले. पण आता तुम्ही जर पाहिलं तर वन विभागाच्या दुर्लक्षामुळे ही जी टाकी आहे ती कशा प्रकारे रिकामी पडलेली आहे ही टाकी, ते तुम्ही पाहताय. थोड्याशा अंतरावरती पुढे गेल्यावरती हे वन विभागाचं फॉरेस्ट गार्डन आहे. खूप प्रसिद्ध होतं, पूर्वी खूप झाडं होती, चांगल्या पद्धतीने ही बगीचा वाढवलेली. मात्र आता तुमची ते, अ, ह्या जर, अ, फॉरेस्ट गार्डनची दुर्दशा पाहिली तर अजिबात म्हणजे तुम्हाला असं वाटेल की या ठिकाणी वन विभाग अक्षम्य दुर्लक्ष करतंय. एक चांगली वास्तू होती, लोकं पिकनिकसाठी यायचे आणि दुपारची या ठिकाणी या, अ, जे वेताळेश्वर मंदिर आहे त्या ठिकाणी जाताना लोक या ठिकाणी विसावा घेण्यासाठी या फॉरेस्ट गार्डनचा सहारा घेऊन या ठिकाणी आपले डब्बे असेल, न्याहारी असेल ते करायचे. तर हे आहे फॉरेस्ट गार्डन. मध्यंतरी याचा याचा प्लॅन पण काढलेला, काहीतरी लाखो रुपयाची तरतूद होती. मात्र तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने हे उजाड पडलेलं आहे. हे फॉरेस्ट गार्डन. इथे येणाऱ्या पर्यटकांमधील आबालवृद्धांचं आकर्षण असलेली जी मिनी ट्रेन आहे ती या डोंगर दऱ्यातून येत असते. अशा पद्धतीने हा निसर्गरम्य जो परिसर आहे अगदी चहूबाजूनी वे वेढलेला आहे आणि त्या ठिकाणी हे निसर्गरम्य अशा ठिकाणी हे जे महादेवाचं मंदिर आहे वेताळेश्वर, आणि त्याची ही वाट आहे. आपण त्या वाटेवरनं आता मार्गस्थ होतोय. चला
वेताळेश्वरची अभिषेक आहे आणि त्या अभिषेकसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. एकंदरीत इथं आता आम्ही पाहिलं, इकडे तिकडे आम्ही फिरलो, तिथे पाणी वगैरे आहे. तिथे फिरल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं, तिथे संपूर्ण जंगल परिसर असून तिथे आजूबाजूला सं स्मशानभूमी आहे. आणि तिथे आम्हाला असं वाटतं की अठराशे पन्नास साली इंग्रजांनी शोध लावला असं म्हणतात. पण इथे आम्ही इथे पाट्या आहेत, त्या स्मशानभूमीच्या इथे पाट्या आहेत, त्या अठराशे चारपासूनच्या आहेत. आणि तिथे लक्ष्मण मोरे नावाचे याची नावं लिहिलेली आहेत. तर बाजूला पेप किल्ला आहे. तरी पाहता इथे जे वस्ती आहे आणि म्हणजे तिथे स्मशानभूमी आहे, त्यामुळं असं लक्षात येतं की माथेरानचा शोध हा शिवकालीन पूर्वीच लागला असावा का, लागलाय का, असा प्रश्न उद्भवतो.
दाखवतो की या ठिकाणी बघा कसं अंदुक अंदुक लिहिलेलं आहे. ही पाटी दिसते. लक्ष्मण मोरे हे पुढचं नाव काही वाचता येत नाही, लक्ष्मण मोरे म्हणून. आणि अठराशे तीन का दोन आहे या ठिकाणी तारीख दिलेली आहे. आणि हे तुम्ही पाहताय की शिवलिंगासारखा हा आकार आहे याच्यावरती. आणि ही म्हणजे एखादी वृंदावन कसं असतं त्या पद्धतीने हे दगड आहे. आणि हे हाच तो प्रवेशद्वार आहे की जो या वेताळेश्वर मंदिराकडे जातो. परिसर बघताय तुम्ही, या परिसरामध्ये दगडी लावून अशा समाधी किंवा थडगी अशी उभारलेली आहे वेगवेगळ्या ठिकाणी. आणि हा जो आहे तो वेताळाचा परिसर आहे. चला तर मग आपण जाऊया वेताळेश्वराच्या दर्शनाला.
ओम नमः, ओम धूम्रवर्णाय नमः, ओम कालमुखे नमः, ओम माधवे नमः, ओम लोकधनिष्ठ प्रजापते नमः, ओम सुवर्णकाणाय नमः, ओम विचाराय नमः, ओम ईशदाय नमः, ओम प्रणयोगे नमः, ओम कालाय नमः, ओम नियंत्रणाय नमः, ओम विक्रुद्धः, ओम नंदेश्वराय नमः, ओम नंदीय नमः, ओम नंदधराय नमः, ओम युहंगणाय नमः, ओम बीजरक्षणाय नमः, ओम बलवृद्धाय नमः, ओम ऐतिस्याय नमः, ओम ऐतकाय नमः, ओम देवये नमः, ओम संकल्पना, ओम भवाय नमः, ओम अक्षरे नमः, ओम काले नमः, ओम लोकधरक्षणे नमः, ओम अक्षराय नमः.
हे या ठिकाणी आपल्याला ह्या पाठीमागे मंदिर दिसतंय, हे वेताळेश्वर मंदिर आहे. या ठिकाणी सालाबादप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी एक अभिषेक सोहळा असतो. या मंदिराची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव साली स्वर्गीय राम शिंदे, स्वर्गीय दगडू मालुसरे, स्वर्गीय बाबाजी कदम, वसंत मोरे, वसंत धनावडे असतील आणि इतर अजून त्यांच्या जोडीला असणारे सर्व हे माणसांनी हे मंदिराची स्थापना केली. म्हणजे या ठिकाणी एक छोटीशी मूर्त होती, त्यानंतर या मंदिराची स्थापना केली, हे मंदिर बनवलं आणि त्या दिवशीपासून जो येणारा दिवस असेल त्या दिवशी ह्या ठिकाणी मंदिराचा अभिषेक सोहळा केला जातो. अभिषेक मंडळ आहे, वेताळेश्वर अभिषेक मंडळाच्या वतीने ह्या मंदिराचा सोहळा संपन्न होत आहे.
इथला इतिहास म्हणजे हे भूतनाथ वेताळेश्वर मंदिर म्हणून आता बांधले गेले. एकोणीसशे पंच्याण्णव साली हे मंदिर बांधलं, गावकऱ्यांनी मिळून हे मंदिर बांधलेले आहे. तसा हा जंगल परिसर आहे. इथे वरच्या साईडला अठराशे तीन सालची स्मशानभूमी आहे. अठराशे तीन सालपासून इथं वास्तव्य लोकांचं होतं, तेव्हापासून ही स्मशानभूमी आहे. वरच्या साईडला पाहिलं तर आपण इथे पॅनोरमा वर्तमा पॉईंट आहे. बाजूला धोदानी हे एक छोटंसं गाव वसलेलं आहे.
माथेरानच्या पायथ्याशी आहे. आणि इथून हेच मस्त पा पाण्याचा सराव आहे आणि निसर्गरम्य असं हे वातावरणात आम्ही दरवर्षी इथं गावकरी मिळून या बा चैत्र पौ पौष महिन्यातल्या द्वादशीला आम्ही दरवर्षी अभिषेक हा करत असतो. हा संपूर्ण गावातले लोक येऊन हा आम्ही शंकराचा अभिषेक म्हणजे भूतनाथ वेताळेश्वराचा अभिषेक असा आम्ही साजरा.
मशाल भवानी होती पहिली, नंतर मग ती करडी आली काल तिथं, मग त्याच्यानंतर मग ते गावकऱ्यांनी केलं, मग ते परत ते परत केलं आणि नंतर मग येताळ बाबाला सारखी माणसं यायला लागली. मग जागृत देव व्हायचं झालं, त्यासाठी मग सगळे देवांनी ते येताळ बाबा ठरलं की कोंबडा कोण जत्रा करायला यायची, पार्टी करायला यायची, कोंबडा द्यायची, नैवेद्य दाखवायची, प्रसाद म्हणून तो वर्षानुवर्ष फॅमिली यायचे पहिले, सगळी घरोघरची फॅमिली यायचं, देवाच्याकडे घालायची असं बोल जात्रा.
पूर्वी इथं जे वेताळांचं म्हणजे ते वरती स्मशानभूमी होती वरती, आणि त्यावेळेला इथून वेताळांचा राजा ती इथून पालखी निघायची, सभोवती त्याच्या संपूर्ण ते भूतावर असायची, भूतांच्या हातात स्मशान असायच्या आणि इथून ती पालखी निघायची. ती अगदी माथेरानचे ग्रामदैवत पिसरनाथ महाराज आहे, तिथं पिसरनाथ तिथं दर्शन घेतलं की त्यात तिथून परत रिटर्न ती ह्या इथे यायची. आणि पूर्वीपासून ह्या हे आख्यायिका आहे. आणि इथं वरच्या साईडला आहेत, मंदिराच्या वरच्या साईडला स्मशानभूमी आहे. अठराशे तीन साल साल सालाचं तिथं मोडी भाषेत तिथं लिहिलं आहे, मोरे म्हणून तिथं अजून बी तिथं नाव आहे तिथं अजून बी. आणि ही स्मशानभूमी त्यावेळेला तिथून भरली आणि गावापासून पुस पुस पुष्कळ लांब असल्यामुळं ती स्मशानभूमी इथून भरल्यानंतर ती स्मशानभूमी गावाच्या त्या उत्तर साईडला गेली तिथे. बाकी पूर्वजांना ते त्यांना काहीच माणसांना दिसलेली आहे अक्षरशः, म्हणजे त्यावेळेला हातात हातात स्मशान मशाल असायच्या हातात भूतांच्या, आणि वेताळचा राजा पालखीत बसून जायचा, ते बघितलेलं लोकांनी त्यावेळेला, आमच्या वाडवडिलांनी सुद्धा बघितलेलं आहे.
भाग्यवान असेल त्यालाच दिसली. येताळ बाबा आलं की ते पिढ्या पिढ्या दूर व्हायची, त्यांची बिमारी आली की लांब पळायची, इथनं दुखून. आता आपली दुःख बाबा बाबा बोलायची, येताळ बाबाला आलं की बिमारी नाही गावामध्ये.
हा परिसर म्हणजे खूप सुंदर दिसण्यासाठी खूप चांगला आहे. इथं वेताळेश्वरचं मंदिर आहे आणि तिथे बरेच लोक म्हणजे पिकनिक स्पॉट म्हणून येतात फिरण्यासाठी. आणि इथला परिसर याने म्हणजे भरपूर सु सुंदर आहे. पण मला असं वाटतं की प्रशासनाने किंवा नगरपालिकेने इथे जर लक्ष दिलं तर खूप चांगला पिकनिक स्पॉट होईल इथे आणि लोकांना इथे येऊन मजा करता येईल. जेवण वनभोजनासाठी खूप प्रसिद्ध आहे हा हे ठिकाण. इथून मग छानपैकी असं पाणी वाहतंय, पाण्याचं व्यवस्थित झरे आहेत, दगडामुळे बारा महिने पाणी आहे इथे.
एकोणीसशे पंच्याण्णव पासून हा वेताळेश्वर अभिषेकाचा सोहळा इथे साजरा केला जातो आणि एक पिकनिक स्पॉट म्हणून पण हा एक प्रसिद्ध आहे माथेरानकरांसाठी. आणि सुट्ट्यांमध्ये मुलांना सुट्ट्या पडल्या की इथल्या त्यांच्या आई, महिला इतर पिकनिक म्हणून आणि वनभोजन करण्यासाठी इथे येऊन वनभोजन म्हणजे तयार करतात आणि इथे ती मजा घेतात वनभोजनाची.
तुम्ही पाहिलं, हे वेताळेश्वराचं मूळ देवस्थान आहे आणि हे छोटं मंदिर पूर्वीपासून आहे. या ठिकाणी जे जे भक्तगण येतात त्या मंदिरामध्ये येऊन आपला व नवस या ठिकाणी बोलत असतात आणि हेच ते वेताळेश्वराचं मूळ मंदिर आहे. तुम्हाला या परिसरामध्ये अनेक रहस्यमय गोष्टी आहेत, ज्या दंतकथा आहेत, काही अशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पडणार आहेत. कारण हे निसर्गरम्य असं पर्यटन स्थळ म्हणून जर या ठिकाणी माथेरान नगर परिषदेने विकसित केलं तर कदाचित या जंगलातील पर्यटन स्थळ होऊ शकतं. या मंदिरापासून काही अंतरावरतीच शेजारीच एक म्हणजे दरी आहे आणि येथील ज्या दरीचा जो निसर्ग आहे किंवा ज्या दरी खोऱ्यातून छोटी छोटी खेडेगाव दिसतात, तसेच पनवेल नवी मुंबईसारखी सिटी दिसते, असे वेगवेगळे जे दृश्य आहेत ते पाहण्यासाठी काही भक्तगण त्यांचा मोह आवरत नसतो आणि ती जंगलातली वाट काढत काढत त्या दरीपर्यंत हे सर्व भक्तगण जात असतात. आणि त्या ठिकाणी मग गेल्यावरती काय सेल्फी असेल किंवा आपला फोटो असेल हा आपल्या कॅमेरामध्ये कैद करण्याचा मोह त्यांना आवरत नसतो.
हा मलंगगड डोंगर आहे, हा हार्ट पॉइंट आहे. ते दुधाणी गाव आहे आणि ते दुधाणीचं तलाव आहे. तसंच इकडे पॅनोरमा पॉइंट आहे. आणि आम्ही आज आलेलो खरं वेताळाच्या दर्शनाला, पण आमची एक प्रकारची ट्रिप झालेली आहे इथे आणि इथे येऊन आम्ही निसर्गाचा सगळा आनंद घेतो.
तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीने हा निसर्गरम्य परिसर आहे. हा पाण्याचा झरा जो बाराही महिने या ठिकाणी वाहत असतो आणि येथील माथेरानकर हे सुट्टीच्या दिवसामध्ये लहान मुलांना घेऊन एक ट्रिप अरेंज करत असतात आणि या ट्रिपच्या माध्यमातून या ठिकाणी वनभोजन देखील होत असतं. परंतु या महिन्यामध्ये जे पौष महिन्यामधले जे हा दिवस असतो आणि या दिवसाला या ठिकाणी वेताळेश्वर महाराजांचं अभिषेक सोहळा संपन्न होत असतो. येथील जे सर्व भाविक आहेत ते एकोप्याने येतात आणि हा अभिषेक सोहळा अतिशय आनंदात साजरा करत असतात. महाप्रसाद असतो. अशा पद्धतीने हे वनभोजन आणि इथला निसर्ग न्याहाळण्याची एक सुवर्ण संधी असते माथेरानकरांना. त्यामुळे माथेरानचे अनेक भाविक या अभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित असतात. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.